उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षातील अकार्यक्षम मंत्र्यांना सुनावल्याची चर्चा आहे. दरम्यान यानंतर विरोधकांनी शिंदेंसह सरकारला धारेवर धरलंय. संजय राऊतांनी थेट शिंदेंना अकार्यक्षम म्हणत त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. तर नाना पटोलेंनी देखील यानंतर महायुती सरकारवर निशाणा साधलाय.
त्यांनी स्वतःलाच तंबी द्यायला पाहिजे ना. अकार्यक्षम मंत्र्यांची कान उघडणी केली असेल मंत्री म्हणून, स्वतःही मंत्री आहेत, ते मुख्यमंत्री नाही आहेत,
ते जमिनीवरच नाही हे सरकार, हे फक्त राज्य लुटणारं सरकार आहे.
एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा आपल्या मंत्र्यांची कानउघाडणी केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. काही दिवसांपूर्वी कॅबिनेट बैठकीनंतर एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या मंत्र्यांची बैठक घेतली. दरम्यान या बैठकीत शिंदेंनी मंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच अकार्यक्षम मंत्र्यांनाही त्यांनी सुनावल्याची चर्चा आहे. शिवसेनेच्या अकार्यक्षम मंत्र्यांवर एकनाथ शिंदेंनी संताप व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती आहे. कामाची पद्धत, पक्ष संघटनेमध्ये दुर्लक्ष, कामावरून एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांचे कान टोचले. जनता दरबार आता नियमित का घेतले जात नाहीत, शिंदेंनी आमदार आणि मंत्र्यांना सवाल केला. मंत्र्यांकडून कामं होत नसल्याच्या तक्रारी का येतात, एकनाथ शिंदे यांनी ठणकावलं. मंत्री केवळ कॅबिनेट आणि मतदारसंघ एवढंच रुटीन काम करतात का, एकनाथ शिंदेंनी सवाल उपस्थित केला. एकनाथ शिंदेंनी आमदार मंत्र्यांना तंबी दिल्यानंतर संजय राऊतांनी थेट शिंदेंवरच हल्लाबोल केलाय. उपमुख्यमंत्री संवैधानिक पद नाहीये, त्यामुळे शिंदे देखील मंत्री असून त्यांनी स्वतःला तंबी द्यावी अशी सडकून टीका राऊतांनी केली आहे. तर काँग्रेस आमदार नाना पटोलेंनी देखील सरकारवर शरसंधान साधलंय.
त्यांनी स्वतःलाच तंबी द्यायला पाहिजे ना. अकार्यक्षम मंत्र्यांची कान उघडणी केली असेल मंत्री म्हणून, स्वतःही मंत्री आहेत, ते मुख्यमंत्री नाही आहेत, ते स्वतःही मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालचे एक मंत्री आहेत. आणि घटनेमध्ये राज्यात आणि देशात उपमुख्यमंत्री पदाला कोणताही घटनात्मक दर्जा नाही.
म्हणून या सरकारमधले कोणीच ग्राउंडवर नाही आहे आणि त्याच्यामुळे आज महाराष्ट्रामधला तरुण आत्महत्या करतोय, या महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करतोय, जाती जातीमध्ये या राज्यामध्ये भांडणं लावून दिली गेलेली आहेत. अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं की लोकांना बरं वाटावं अशा पद्धतीचा प्रयत्न भाजपही करते, Shivsenaही करते आणि अजित पवारांची राष्ट्रवादी करते आहे. त्यामुळे हे काही नवीन नाही आहे, ते जमिनीवरच नाही हे सरकार, हे फक्त राज्य लुटणारं सरकार आहे.
एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांना तंबी दिल्याची चर्चा आहे. दरम्यान यावर छगन भुजबळांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. शिंदेंनी मंत्र्यांना तंबी दिली असेल, मात्र हा संदेश सर्वांसाठी असल्याचं छगन भुजबळांनी म्हटलंय.
सगळ्याच पक्षामध्ये काही काही जे आहेत आमदार किंवा काही काही मंत्री त्या अशा रीतीने वागत असतील, पण या सगळ्यांसाठीच तो संदेश आहे असं मला वाटतं की त्यांनी आपापले मतदारसंघ सांभाळले पाहिजे, जिल्हा सांभाळला पाहिजे, इतर काही सामाजिक काम असेल ते सुद्धा सांभाळलं पाहिजे.
आणि ते म्हणतात त्याप्रमाणे मंत्रालयाच्या पलीकडे जाऊन जे आहे सामान्य लोकांमध्ये जे आहे मिसळून त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे.
मागील अनेक दिवसांपासून एकनाथ शिंदेंचे मंत्री हे वादात सापडलेले आहेत. मंत्र्यांवर, आमदारांवर वेगवेगळे आरोप करण्यात आलेत. दरम्यान ज्या मंत्र्यांचा रिपोर्ट कार्ड चांगलं नसेल त्यांना डच्चू मिळणार असल्याचे संकेत वारंवार फडणवीसांनी दिल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे या सर्व पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी आपल्या अकार्यक्षम मंत्र्यांचे कान टोचल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.